श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तू या दिवसांमध्ये खूप काही विचार करत आहेस, पण तुझे विचार हे पुढील भविष्यासाठी असू दे, ना की त्या भूतकाळासाठी जे काही घडून गेले आहे. बाळा, ताणतणाव घेणे कमी कर, कारण तुझ्या आयुष्यात खूप काही गोष्टी तू ताणतणावामुळे वाढवत आहेस. पुढील तीन मिनिटे हा संदेश ऐकत राहा, कारण यात तुमचे जीवन परिवर्तन करणारे आशीर्वाद मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. रडत बसणे, कंटाळा करणे आणि खूप काही अशा गोष्टींवर विचार करणे थांबवा, कारण देव तुमच्यासाठी कार्य करत आहे. पुढील पाच मिनिटे या संदेशाला द्या आणि तुमच्या आयुष्यात एक नवीन आनंदाची बातमी याच फोनवरून तुम्हाला प्राप्त होईल. तेव्हा शेवटपर्यंत या संदेशाचा मनपूर्वक स्वीकार करा. तुम्ही करत असलेले कार्य अगदी शांतपणे करा, कारण त्यात तुम्हाला अधिक भरभराट प्राप्त होण्याची खूप शुभ वेळ येत आहे. जरी आज तुम्हाला काही नकारात्मक ऊर्जा वाटत असतील, काही नकारात्मक वाटत असेल, तरीही आपल्या कार्यात अधिक मन रमवा. देव म्हणतात, मला माहीत आहे तुझ्यासाठी गोष्टी कशा चालवायच्या. तुझ्यापासून तुझे ते नाते किती दूर आहे ज्यातून तुला हवा असलेला आनंद प्राप्त करायचा आहे, आणि असे काही नाते तुझ्या जवळ आहेत ज्यांना तुला दूर करायचे आहे, कारण त्यातून फक्त तुला नकारात्मक ऊर्जा जाणवते, काही कष्ट सहन करावे लागतात आणि खूप काही वादविवादही होतात. मग ते नाते तुझ्यापासून दूर जाण्यासाठी माझे आशीर्वाद तुझ्यासाठी कार्य करतील आणि तुला हवे असलेले आनंद आणि आनंदाचे नाते तुला लवकरच जवळ प्राप्त होईल. स्वामी म्हणतात, बाळा, माझ्यावर आणि माझ्या संदेशांवर विश्वास ठेव, कारण हे संदेश फक्त तुझ्यासाठी आणि तुझ्यासाठीच पाठवल्या जात आहे. पुढील काही मिनिटे तुम्ही या संदेशाकडे लक्ष पुरवल्यास तुमच्या जीवनातील ती दुःखद वेळ टाळली जाऊ शकते. म्हणूनच या संदेशाकडे तुम्ही दुर्लक्ष करून चालणार नाही. याच फोनवरून तुम्हाला ती आनंदाची बातमीही प्राप्त होणार आहे, ज्यामुळे तुमचे जीवन परिवर्तन केल्या जाईल. अगदी देवाचे तुम्ही मनापासून आभार मानाल आणि देवाला धन्यवाद देखील कराल. होय, तुम्ही सत्य ऐकत आहात. खरे भक्त असाल तर श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. शेवटपर्यंत जो कोणी या संदेशाचा स्वीकार करेल त्याच्या घरात ती भरभराट, ती उन्नती, ती प्रगती दिसून येईल, कारण देव प्रत्यक्षात आशीर्वाद देण्यासाठी आले आहेत. स्वामी म्हणतात, बाळा, मला माहीत आहे काहीतरी भक्तांच्या मनाला काहीतरी दुखापत झाली आहे, कारण त्यांचे मन कुणीतरी दुखावल्या गेले आहे, तेही मला माहीत आहे. ते कोणाकडून दुखावल्या गेले आहे हेही मला माहीत आहे. पण काही वेळ धीर धरा, धीर सोडू नका, संयमाने वागा, कारण देव ही कठीण वेळही काही शुभ कार्यात परिवर्तन करणार आहे, काही शुभ आनंदात परिवर्तन करणार आहे. तुम्ही जर या संदेशापर्यंत आला आहात तर देवाने तुमची निवड केली आहे त्या आनंदासाठी. तर हा संदेश शेवटपर्यंत ऐका. देव तुमच्या जीवनातून काही कठीण लोकांना बाहेर काढून टाकत आहे, ज्यांनी मागील काळात तुम्हाला काहीतरी बोलून तुमच्या मनातील ते खूप काही काढून टाकण्याचा प्रयत्न केला आहे, तुमच्या सकारात्मक मनाला नकारात्मक बनवण्याचा प्रयत्न केला आहे. आता त्यांच्यापासून तुम्हाला दूर केल्या जात आहे. त्या तुमच्या दुःखद जागा देव सुखाने भरणार आहे, आनंदाने भरणार आहे. तुम्ही जर त्या आनंदासाठी तयार असाल तर होय म्हणून टाईप करा. देवा, मला तुझे आनंद हवे आहेत, तुझा आशीर्वाद हवा आहे, असे टाईप करा. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुमच्यासोबत झालेले अपमान, तुमच्यासोबत काही झालेले अपघात आणि तुमच्यासोबत असलेली वाईट संगत हे सर्व काही आठवून तुम्ही स्वतःला दुःखी करून घेऊ नका, कारण आता तुमची वेळ परिवर्तन होत आहे. तुमच्यासाठी सुखाचे, आनंदाचे क्षण येत आहेत. तुम्ही जेव्हा उद्या सकाळी उठाल तेव्हा तुमच्यासाठी एक गोड आनंदाची बातमी तुम्हाला दिल्या जाईल, ज्या बातमीमुळे तुमचे संपूर्ण कुटुंब आनंदित होणार आहे. तुमच्या कुटुंबातील प्रत्येक जीवाला तो अधिकार असेल जो तुम्ही देवाकडे मागत आहात. मला माहीत आहे की काही काळापासून तुम्ही काही कठीण, खूप काही त्रास सहन करत आहात. तुमच्या मनातल्या त्या वेदना, दुःख मी जाणतो, पण आता तुम्हाला जास्त काही त्रास होणार नाही. तुम्हाला जे काही वाईट वाटत आहे आणि तुमचा धीर खचल्या जात आहे तोच वाढवण्यासाठी मी या संदेशाच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत आलो आहे आणि हा संदेश तुम्हाला देत आहे.
माझ्या प्रिय बाळांनो, जर तुम्ही मनापासून माझ्यावर विश्वास ठेवत असाल तर अगदी तुमच्या मनाजोगे होणार आहे. तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुम्हाला मार्गात मिळणार आहेत. जे कोणी तुमचा विरोध करत आहेत ते आता नतमस्तक होऊ लागतील, कारण देव त्यांना आता त्यांच्या जागा दाखवणार आहे आणि तुम्हाला तुमचे ते उच्च स्थान दाखवणार आहे ज्यासाठी तुम्ही तयार केल्या जात आहात. आतापर्यंत तुम्ही खूप काही रडला आहात, दुःख सहन केले आहे, यातना पाहिल्या आहेत आणि खूप काही त्रासही काढले आहेत. पण आता मात्र तुमची वेळ परिवर्तन केल्या जात आहे. स्वामी म्हणतात, बाळा घाबरू नकोस, कारण तुझी कठीण परीक्षा चालू होती ती आज संपवण्यात येत आहे. जेव्हा आज रात्री तू सुखाची निद्रा घेशील तेव्हा काही चमत्कार घडू लागतील. तुम्ही जेव्हा उद्या सकाळी उठाल तेव्हा तुमच्याकडे एक आनंदाची बातमी असेल. तुमच्या बाजूने मी कार्य करताना तुम्हाला दिसून येईल. आता तुम्ही तेही प्राप्त कराल जे तुम्हाला अशक्य वाटत होते. आता तुम्ही तेही कराल जे तुम्हाला अशक्य वाटत होते. देव तुमच्या त्या जागा भरून काढत आहे ज्या ठिकाणी तुम्हाला खूप एकटे वाटत होते, ज्या ठिकाणी तुम्हाला दुर्दैवी वाटत होते. पण आता तुम्ही खुश, आनंदी आणि उत्साही असाल, कारण तुमच्या त्या जागा देव आनंदाने भरून काढणार आहे. तुमच्या इच्छा पूर्ण होणार आहेत. तुम्ही पाहिलेले स्वप्न पूर्ण केल्या जात आहे. जर तुमच्या स्वप्नासाठी तुम्हाला तयार व्हायचे आहे, तुम्हाला ते स्वप्न पूर्ण पाहायचे आहे तर होय म्हणून टाईप करा. मला माझे स्वप्न पूर्ण करायचे आहे, स्वामी मला मदत करा असे टाईप करा. स्वामी माऊलीची प्रत्यक्ष भेट तुम्हाला होईल आणि तुम्हाला तुमचे आशीर्वादही प्राप्त होतील. विश्वास ठेवा, देव तुमच्यासाठी कार्य करत आहे. अगदी या क्षणाला देखील तुमच्या इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात येतील आणि तुम्हाला जे काही जड जात होते ते अगदी सोपे आणि सहज वाटू लागेल आणि तुमच्या जीवनातील सुखद काळ सुरू होईल, कठीण काळ संपून जाईल. आज मोठा गुरुवार तुमची इच्छा पूर्ण होईल. देव तुमच्या इच्छा पूर्ण करोत, तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी, आरोग्य आनंदाने परिपूर्ण करोत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी माऊलीचा आशीर्वाद तुमच्या जीवनात निरंतर राहो ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.